झाडाच्या सावलीमध्ये बसलो.
दोन अडीच तीन तास भिजू घातल्या.
आता किती दिवस लागेल भाई? जबरदस्त पाणी आहे मित्रांनो, चांगलं वाटते, आत्मा शांत होते. उन्हा तान्हातून आपण फिरून आलो, वावरामध्ये गेल्यावर आम्ही एक असा फ्रीज बनवतो. <laughs> तुम्हाला दाखवतो पण उद्या ते कसा बनते ते फ्रीज आमचा. स्पेशल फ्रीज बनते. हा वेगळा फ्रीज आहे, तो वेगळा आहे फ्रीज. तिथे पण थंडगार राहते. दमून भागून आलं, काम करून थकून आलो आपण, तसं थंडगार पाणी पिलं तर आत्मा शांत होते मित्र. नमस्कार मित्रांनो, कसं काय चाललं आपलं? आमचं अगदी ठीक चाललं आहे, तुमचंसुद्धा ठीक चाललं असेल अशी आम्ही अपेक्षा बाळगतो. याचं बसलो आता मस्त हवेशीर मित्रांनो. याचं झाड आहे मस्तपैकी, झाडाच्या सावलीमध्ये बसलो. आता कोणाचे कार का माहीत नाही मला तिकडं. माझ्या सभोवताली बघा काय चाललं आहे. हे बघा, तुम्हाला दाखवतो सुमित्रा काय करताय. पहा, सुमित्रा गहू चोकार चोकार करताय. आणि ते तिकडे बघा लाल लाल काय दिसते, तुरी वाळू घातली आम्ही तिकडं, ते बघा. आणि तुम्हाला एक एक पुन्हा गोष्ट सांगायची आहे मित्रांनो, एक थंडगार पाण्याचं एक साधन तुम्हाला दाखवतो. गावा गावाकडले लोक मित्रांनो कशा प्रकारे थंडगार पाणी पिते, म्हणजे कमी त्याला खर्च काहीच लागत नाही, नगण्य असा त्याला खर्च लागतो. असं गावाकडचं साधन असते थंडगार पाणी प्यायचं. आणि ते साधन असं आहे, तब्येतीसाठी सुद्धा चांगलं असते. तुम्हाला दाखवतो बा आता मी जातो आता घरामध्ये. आता बघा, आता तुम्हाला दाखवतो. आता पाहून घ्या मित्रांनो, हा आहे गरीबाचा फ्रीज. बघा, गेल्या वर्षी आणला होता, याचा आम्ही वर्षभर पाणी पिलो आणि नंतर मग हा फ्रीज आम्ही ठेवून दिला होता. आज धुवून धा केला, धुतला आम्ही आणि आज काढला. बघा आता इथलं आता पाणी पितो आता मी. बघा मित्रांनो, मस्त वाटते इथलं पाणी प्यायला, थंडगार शांत वाटते, अन्न पचनासाठी चांगलं आहे ते हे वालं पाणी मित्रांनो. जबरदस्त फायदेशीर असं पाणी आहे. थंड असते, नॉर्मल नॅचरल थंड असते, ते आपल्या फ्रीजसारखं नसते. आम्ही काय ते फ्रीजचं पाणी पिते नाही. फ्रीजचं पाणी पिलं का सर्दी मर्दी काही ना काही होतच राहते, बद्धकोष्ठता होत राहते, वजन वाढते, रिकामे दिमाग खराब होऊन जाते. हे असं पाणी प्यायलं ना चांगलं वाटते. बापू काढ बरं पाणी प्यायला लागते. काढ बापू. तर बापू इथं बसून आहे इथं. दे पुन्हा काढ पाणी प्यायला लागते. मस्त थंडगार पाणी आहे मित्रांनो, मस्त जबरदस्त पाणी आहे मित्रांनो, चांगलं वाटते, आत्मा शांत होते. उन्हा तान्हातून आपण फिरून आलं तर हेच पाणी प्यायचं. आता सध्या आमचे कामं धामं चालू आहे, पराठे आमच्या काढणं चालू व्हायचे आहे. आता उद्या लावतो म्हणता पराठा काढणं. वावरामध्ये गेल्यावर आम्ही एक असा फ्रीज बनवतो. <laughs> तुम्हाला दाखवतो पण उद्या ते कसा बनते ते फ्रीज आमचा. स्पेशल फ्रीज बनते. हा वेगळा फ्रीज आहे, तो वेगळा आहे फ्रीज. तिथे पण थंडगार राहते.
दमून भागून आलं, काम करून थकून आलो आपण, तसं थंडगार पाणी पिलं तर आत्मा शांत होते मित्रांनो. जबरदस्त वाटते पाणी प्यायला. आता तुम्हाला कळालं असेलच, हा फ्रीज म्हणजे आत्मा तर शांत करते, पैसे खर्च लागत नाही का, पंधरा वीस रुपयात काम होते. आणि बाहेर आम्ही तुरी भिजू घातल्या मित्रांनो. तुरी तर तुरी भिजू यासाठी घातल्या आम्ही, म्हणजे तुरी काले भिजू घातल्या,
डाळ कराले कालच भिजवल्या, अन सकाळी टाकल्या.
कडे टाकल्या मित्रांनो. आता हे तुरी चांगल्या खडखड्या वाढल्या का भड्डाच्या याले जात्यावर किंवा चक्कीवर नेऊन भड्डाच्या यांना डाळ चांगली पडते, मग मस्तपैकी डाळ होते, कोंडा अलग निघते, डाळ वेगळी होते.
चांगल्या दोन तास दोन अडीच तीन तास भिजू घातल्या,
यासाठी हे आता हे काल भिजू घातल्या, वाळू घातल्या.
तीन तास भिजू घातल्या.
आता आता किती दिवस लागेल भाई वाळायला?
आता वार आता वारल्या, तीन दिवसात होते चांगल्या.
तीन दिवसामध्ये होते मित्रांनो वाळणं हे.